हाय, हॅलो, नमस्कार. मी Tejaswini, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा बड्डे आहे, तर तिने आम्हाला बड्डेसाठी बोलवले. तर आता मी आवरते, हे पण येतील. मग हे आल्याच्या नंतर ना आम्ही निघूच. तिच्या बड्डेचा व्हिडिओ पण मी शेअर केला आहे तुमच्यासोबत. आणि हो, तिकडनं आल्याच्या नंतर ना मला माझ्या केसांसाठी ना तेल करायचं आहे, कारण की तेल मी नेहमी घरीच करत असते ना. तर तिकडनं येऊन मला माझ्या केसांसाठी तेल करायचं आहे. सो भेटू तिच्या बड्डेला. कोणा घेऊ पिल्लू? आत्ताच हे आलेत. पाऊस, ट्रॉफिक, त्याच्यामुळे ह्यांना यायला झालाय उशीर आणि त्यात आम्हाला पण जाय बड्डेला जायला झालाय उशीर. मग आता ह्यांचं आवरतंय, ह्यांचं आवरलं का मग आम्ही निघूच. मग मध्ये मला काही व्हिडिओ वगैरे काढता येणार नाही, कारण की पाऊस पण खूप पडतोय आणि त्यात अंधार पण झाला आहे. त्याच्यामुळं मला व्हिडिओमध्ये काय काढता येणार नाही. तर डायरेक्ट तिच्या घरी गेल्यावरच मी व्हिडिओ काढेल. आम्ही पोहोचलेलो आहे आणि ही आमची birthday girl. Happy birthday Sanu.
तर माझं
हा, इकडे बघ बाई. इंस्टाग्राम Big boss.
आहे का क्लॅरिटी? नाही. आहे आहे आहे.
Black and white झाले, दिसतच नाही.
Happy birthday to you. Happy birthday dear Sanu. Happy birthday to you.
बस बस बस, का गेला?
आता पोहोचले आम्ही घरी. आता मी तेल कसं करते ते मी दाखवते तुम्हाला. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. इथे मी तेल करण्यासाठी कढीपत्ता घेतला आहे, कोरफड घेतलेली आहे, मेथीदाणे आहे, कलोजी आणि हा नागरमोथा आणि हे आपले साधं खोबरेच तेल. हे चांगलं उकळून देऊयात आता आपण. तेल आता थंड झालेलं आहे, ते आपण आता काढून घेऊया.
तेल इथं आता काढून घेतलं आहे. त्या तेलामध्ये मी ना जास्वंद, आवळा पावडर हे सुद्धा टाकत असते, पण आता सध्या ते माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळं मला काही टाकता नाही आलं. आणि तेल मी ह्यावेळेस थोडंच केलं आहे, बाकीचं उद्या परवा वगैरे करेल, कारण की तेल माझं संपलं होतं ना, त्याच्यामुळं थोडंच केलं मी. जेवढं घरात तेल होतं तेवढं याचं. त्याच्यामध्ये ना मी हे तेल टाकते आहे, एरंडा तेल. साधारण चमचाभर टाकायचं असतं. तर मला माझ्या चमच्यांचे माप माहीत झाले आहेत. मिक्स करून घेते. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. Bye bye.